नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे नागरी सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आज मी कापूस पिकामध्ये ज्यावेळेस टू फोर डीचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे काय होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याचे कारणं पण सांगणार आणि कशामुळे हे प्रयोग झाला आणि हा काय घडलं. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या शेजारी हा ऊसाचा प्लॉट आहे मित्रांनो पूर्ण. या शेतकऱ्यांनी टू फोर डी त्याच्या ऊसाच्या तणनाशकामध्ये मारलं आणि त्या तणनाशकाचा असर मित्रांनो तुम्ही बघू शकता. आता हे कापूस पीक जवळपास पन्नास दिवसाचं आहे, पण याचा पूर्णपणे वाढ थांबली आणि याला पाला सुद्धा नाही आणि कुठल्या कुठे याची वाढ खुंटून गेली हे सुद्धा बघू शकता. म्हणजे आसपासच्या मित्रांनो एक दोन चार सऱ्याला हा प्रॉब्लेम झाला आहे आणि याचं कारण आहे मित्रांनो टू फोर डी जे पण ऊसामध्ये तणनाशक मिळतं मित्रांनो, त्यासोबत मेट्रिब्युझिनमुळे होत नाही हे आणि ड्युरॉनमुळे सुद्धा होत नाही, बाकी गोष्टीमुळे होत नाही, फक्त टू फोर डीमुळे मित्रांनो हा परिणाम झाला. याचे कारण काय आता मित्रांनो, हे कशामुळे होतं, ज्या टू फोर डी जे तणनाशक आहे मित्रांनो हे दोन्ही पानावर म्हणजे काम करतं, रुंद पण करतं आणि गवतवर्गी काम करतं. आता हे रुंद पानाचं असल्यामुळं कापूस आपला प्रकार त्याच्या वासानेच हा टू फोर डी असा प्रकार झाला आहे. कुठंतरी बारीक जरी कण आलं तरी तुमचा कापूस असा होणार आहे, बोडका पडल्यासारखा किंवा त्याची वाढ खुटणार आहे आणि त्या कापसाला मित्रांनो एक ते दुसरं बोंड लागणार आहे आणि तो तिथेच कापूस भेटणार आहे. म्हणजे उत्पादनामध्ये तुमच्या जवळपास नव्वद टक्के घट येणार आहे तुम्हाला. आता याच्यावर मित्रांनो उपाय काय, ज्यावेळेस पण मित्रांनो तुम्हाला वाटेल, जर माहीत झालंय तुम्हाला की शेजारच्यांनी किंवा तुमच्याकडूनच चुकून जरी कापूसवर टू फोर डी गेले तर अशा वेळेस तुम्ही ताबडतोब काय उपाय करायचा मित्रांनो, तुमचा पाण्याचं प्रमाण आपल्याला ह्याच्यावर जास्त फवारायचं आहे. एखाद्या शेतकऱ्याने मोकळं पाणी जरी फवारलं तरी सुद्धा रिझल्ट येतो मित्रांनो, पण जर आपल्याला चांगला रिझल्ट पाहिजे, झाड पहिल्यासारखंच जर करायचं असेल तर याला काय उपाय मित्रांनो, तर याला उपाय काय मित्रांनो, तुम्ही घ्यायचं एक ॲमिनो ॲसिड असलेलं टॉनिक जास्त प्रमाणामध्ये. तर सगळ्यात जास्त ॲमिनो ॲसिड मित्रांनो isabion टॉनिकमध्ये आहे. isabion टॉनिक हे घ्यायचं मित्रांनो, त्याच्यामुळे तुमची जो पिकावर ताण आलाय तो दूर होईल, जमिनीतून त्याला जे पाणी शोषायचं आहे तो सुद्धा घेणार आहे आणि हिरवेगारपणा येणार आहे. त्यासोबत तुम्ही खतामध्ये काय घ्यायचं, एकोणीस एकोणीस तुम्ही खत घ्यायचं. एकोणीस एकोणीस खत घेतल्यामुळे या पिकाला जे पण तिन्ही मुख्य अन्नद्रव्य आहेत ते सुद्धा भेटणार आहेत, त्याच्यामुळे याला लवकर सुधारण्यासाठी मदत होणार आहे. हिरवेगारपणा तर येणार आहे ते आणि आहेचे पाते ते गळणार नाही, तर झाड जे असे एकदम असे जे पानं झालेत हे सुद्धा त्याच्यामध्ये घटक असल्यामुळे मुख्य अन्नद्रव्याचे सुधारून जाणार आहे. सोबत मित्रांनो तुम्हाला एक चिल्टेड micro nutrient घ्यायचे, म्हणजे चिल्टेड मायक्रोन्यूट्रंटमध्ये मित्रांनो झिंक असतं, बोरॉन असतं, मॅग्नेशियम असतं, फेरस असतं आणि कॅल्शियम असतं. हे सर्व जे सूक्ष्म अन्नद्रव्याचे घटक आहेत हे झाडांच्या मुळ्यांचा विकास चांगल्या प्रकारे करतं आणि झाड सुधारायला कुठंतरी याच्यामधून फायदा होतो. मित्रांनो हे तीन जर घटक तुम्ही मिक्स केले म्हणजे isabion, त्याच्यानंतर मित्रांनो एकोणीस एकोणीस खत, विद्राव्य खत आणि सोबत चिल्टेड मायक्रोन्यूट्रंट एवढंच मिक्स करून मित्रांनो तुम्हाला ताबडतोब झाड पूर्ण ओलं झालं पाहिजे, याच्यावरून पाणी खाली पडलं पाहिजे, अशा प्रकारची फवारणी करायची. त्यामुळे तुम्हाला ताबडतोब म्हणजे चोवीस तासापासून याचा प्रादुर्भाव कमी होईल आणि झाड पहिल्यासारखं सुधारायला चालू होईल. एक आठ दिवसामध्ये तुम्हाला पुन्हा पहिल्यासारखं झाड झाल्यासारखं जाणवेल, पण कुठंतरी याच्यामध्ये दुसऱ्या झाडाच्या तुलनेमध्ये थोडासा हा उंचीचं प्रमाण कमी येणार आहे, पण फुटव्यांची संख्या मात्र जास्त असणार आहे. आता मित्रांनो हे जरी झालं तरी याच्यावर जर जास्तच प्रमाण झालं असेल, चुकून जर जास्तच आली किंवा एकदमच झाड टू फोर डी गेले, अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, बाजारामध्ये ह्युमिक ॲसिड भेटतं मित्रांनो. ह्युमिक ॲसिड तुमच्या पंपामध्ये टाकायचे लिटरला पाच एम एल प्रमाणे आणि त्याची फक्त या मुळाची तुम्हाला ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग केल्यामुळे काय होतं, पांढऱ्या मुळाची वाढ फास्ट होणार आहे आणि हे झाड जे मारायचे ते मरणार नाही आहे, तिथं ते स्टॉप होईल सगळा प्रादुर्भाव.
असा मित्रांनो काळजी करा मित्रांनो, टू फोर डी कापसासाठी एकदम म्हणजे शत्रू आहे, दुश्मनच म्हणा. तुम्ही टू फोर डीला कापसापासून दहा फूट लांब ठेवा, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. त्याच्या शेजारी वाजारी जरी कोणी शेतकरी असेल तर त्याला सक्त ताकीद द्या की तुम्ही शेजारच्या दोन साऱ्या ऊसाच्या मध्ये टू फोर डी मिक्स करू नको बाबा, मेट्रोबिझन मिक्स कर, तू ड्युरॉन मिक्स कर, पण टू फोर डी मी वाटल्या स्वतः तुला दुसरं तणनाशक मारून देतो, पण तुम्ही असं मारू नका. असं तुम्ही शेजार शेतकऱ्याला सांगा किंवा तुम्ही सुद्धा काळजी घ्या, तुमचं होणारं नुकसान मित्रांनो भरून निघणार नाही. आणि याला उपाय काय होतो, शेतकऱ्याला हे जळाल्यानंतर उशिरा कळून येतं. आता आम्हाला ही टू फोर डी ज्यावेळेस फवारली त्यावेळेस आम्हाला वाटले की काही झालं नाही काय, की आम्ही दोन चार दिवसांनी आलो मित्रांनो, आमचा रिझल्ट तुम्ही बघू शकता कव्हर झाला नाही ह्याला. आम्ही सुद्धा हे प्रयोग केला पण झाड तिथं कुठेतरी थांबलं, पण आता ही असंच राहणार आहे. तर मी भविष्यामध्ये जी तुम्हाला सांगतो की ही जी उपाययोजना तुम्ही करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल, उत्पन्नामध्ये घट येणार नाही. काही अडचण आली तर मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.